आमदार अपात्रता प्रकरणामध्ये काल आणखी एक अध्याय घडला. काल दोन मोठ्या पत्रकार परिषदा पार पडल्या. एक होती ठाकरे गटाची महापत्रकार परिषद आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्ष Rahul Narwekar यांनीही पत्रकार परिषद घेतली. Shiv Sena पक्ष एकनाथ शिंदेकडे देण्याचा नार्वेकरांचा निर्णय चुकीचा आहे. दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा साली केलेली घटना दुरुस्ती अध्यक्षांनी जाणून बुजून लक्षात घेतली नाही असे आरोप ठाकरे गटानं केलेत. युक्तिवादाला आधार म्हणून दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा साली झालेल्या कार्यकारिणी बैठकीचे व्हिडिओ देखील दाखवण्यात आले. आपलं पद जर बेकायदेशीर होतं तर दोन हजार एकोणीस साली अमित शहा मातोश्रीवर का आले होते असा सवाल देखील ठाकरेंनी उपस्थित केला. तर दुसरीकडे विधानसभा अध्यक्षांनी ठाकरे गटाचे सर्व आरोप खोडून काढले. शिवसेनेच्या घटनेची दुरुस्ती किंवा शिवसेनेच्या घटनेची कोणतीही प्रत ग्राह्य धरायची याचा अधिकार आपल्याकडे नव्हता. प्रत निवडणूक आयोगाकडून मागवून घ्या असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले होते, याची आठवण नार्वेकरांनी करून दिली. तसंच अनिल परब जे दोन हजार अठराच्या घटना दुरुस्तीचं पत्र वारंवार दाखवतात त्यामध्ये घटना दुरुस्तीचा उल्लेखच नाही, त्यामध्ये केवळ आणि केवळ पक्षातील निवडींची माहिती आहे असा खुलासा देखील नार्वेकरांनी केलाय.
निवडणूक आयोगाने आपल्याशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि हा सगळा पत्रव्यवहार हा उद्धवजींना केलेला आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे प्रेसिडेंट Shiv Sena, हे सगळी कागदपत्र ही निवडणूक आयोगाने आपल्याला दिलेली आहेत. निवडणूक आयोगाने आपल्याला मान्य केलेलं आहे की शिवसेनेचे अध्यक्ष हे उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आहेत. हे सगळं मान्य करण्याचं मूळ कारण आपण ज्या दोन घटना त्यांच्याकडे दिलेल्या होत्या त्या दोन घटनेच्या आधारावरती ही सगळी कागदपत्र आपल्याला त्यांनी दिलेली आहेत. आणि असं असताना देखील निवडणूक आयोगाने आमच्याकडे एकोणीसशे नव्याण्णवच्या नंतर कुठलीही कागदपत्र तुमची आलेली नाही, आमच्याकडे घटना आलेली नाही आणि त्यामुळे निवडणुकीचा निर्णय हा आम्ही फक्त विधिमंडळ पक्ष कोण आहे हे बघून देतो अशा प्रकारचा निर्णय देतोय. मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टात आता आपण हे सगळं घेऊन जातोय आणि मला पूर्ण खात्री आहे ही सगळी कागदपत्र बघितल्यानंतर शिवसेनेला नाव, चिन्ह, पक्ष आणि या अपात्र आमदारांची हकालपट्टी होणार म्हणजे होणार, हा विश्वास हे या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला देतो.
पत्राचा तुम्ही उल्लेख करत आहात त्यात संविधानाविषयी काही एक लिहिलेलं नाहीये. ते पत्रही मी तुम्हाला वाचून दाखवतो जे शिवसेनेनी इलेक्शन कमिशनला दिलं असं ते म्हणतात. त्या हे त्यांचं पहिलं पत्र आणि इलेक्शनचा रिझल्ट जाहीर केला त्याची कॉपी त्यांनी एन्क्लोज केली आहे. या पत्रात दोन हजार तेरामध्ये त्यांनी कुठेही इलेक्शन कमिशनला या घटनेत दुरुस्ती झाली आहे किंवा घटनेत झालेल्या दुरुस्तीची कॉपी आम्ही तुम्हाला देत आहोत हे कुठेही उल्लेख नाहीये.
गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री, संजय राऊत, आपण म्हणालात की रामशास्त्री बाणा, तो बाणाच त्या गारद्यांच्या गर्दीत सामील झालेला आहे. आता मेल्याविना मड्याला दुसरा उपाव नाही, म्हणजे उपायच नाही. मग आपण नुसतं मढ म्हणून बघत राहणार. त्यांनी राज्यपाल महोदय म्हणून त्यांचा जो काय दुसरा नोकर इकडे बसवला होता, डोकं काय सगळंच काळ आहे त्यांचं. त्यांनी मुळामध्ये ती जी ते अधिवेशन बोलवलं तेच असंविधानिक होतं. आणि तुम्ही बोलला होतात की जे कोर्ट असतं ते फाशीची शिक्षा सुनावतं, बरोबर ना असीमजी? पण प्रत्यक्ष अंमलात कोण आणतं? जल्लाद. त्या जल्लादाचं काम या लवादाला दिलं होतं.
माझ्या मते लोकांमध्ये जर ह्या संविधानिक संस्थेविषयी अथवा संविधानिक पदावरती विराजमान असलेल्या व्यक्तीविषयी गैरसमज पसरवला गेला तर ते लोकशाही, संसदीय लोकशाहीसाठी योग्य नव्हे. तसं कृत्य हे या संस्थेच्या म्हणजेच विधिमंडळाच्या अस्मितेसाठी योग्य नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.